करण भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा, बोला.
किती जोड्या आणल्या आज?
आज 5 बैल आहे.
5 बैल आहे का?
हा, सगळ्या कामाचे.
सर्व कामाचे आहे का? सगळ्या कामाचे. हा सिंगल आहे का?
नाही, तो नाही आपला.
पाहू शकता मित्रांनो, ही 5 बैल आहे का?
हा, तिचे सांगायला 1,10,000.
या जोडीची काय किंमत आहे भाऊ? सांगायला 1,10,000 रुपये किंमत आहे. सर्व कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाचं.
सर्व कामाला चालू आहे. पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो. एकदम गरीब वासर आहे, एकदम गरीब बैल आहे मित्रांनो.
एकदम गरीब,
कुठेही झोपायची बोली हा.
कोणत्या बी ठिकाणी.
पाहू शकता. हे तीन आहे का?
हे 3 आहे.
हे जोड कोणती आहे याच्यात?
ती तिकडची जोड आहे.
या सिंगलचे काय सांगता याचे?
याचे सांगाल 50,000 रुपये.
याचे 50,000 रुपये किंमत आहे. याची पण कामाची पूर्ण बोली आहे?
सगळ्या कामाची बोली.
सर्व कामाची बोली आहे.
हा, गरीब एकदम.
एकदम गरीब आहे. पाहू शकता क्वालिटी जोड आहे मित्रांनो. ही एक जोड आहे का? या जोडीची काय किंमत आहे?
हिचे सांगाल फक्त 95,000.
सांगायला 95,000 आहे.
हा, दाताला हे 6,000.
दाताला कसे आहे ते? 6-6 दात आहे मित्रांनो. पाहू शकता, दाताला 6-6 दात आहे. करण भाऊ जाने यांची दावाने मित्रांनो. संपूर्ण क्वालिटीच्या जोड्या आहे. हो, आपल्याकडे पाहिजे तशा जोड्या भेटतील का?
जशा पाहिजे तशा भेट.
तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव करण जाणे, मोबाईल नंबर 9527831509.
पाहू शकता मित्रांनो,
इकडं. मोठे बैल एक करतात. यांचे सांगायचे आपण 95,000 सांगतो, कमी जास्त होणार आहे. हा या इकडं. यांचे सांगायला 71,000, कमी जास्त होणार आहे.
71,000 रुपये.
यांचे 1.5, कमी जास्त होणार आहे.
1.5
यांचे 70, यांचे 75,
70,000 रुपये किंमत आहे. 75,000.
यांचे 1.5.
यांचे 1,05,000.
हा कमी जास्त होणार आहे व्यवहारात. हा हे बघा रेसिंगचे वासरं. हा फक्त 50,000ला जोड आहे.
शर्यतीचे 50,000ला जोड आहे.
हे 45ला जोड आहे मद्रासी.
45ला जोड.
हा
मद्रासी.
आता ते आलेले कोणते पास करता आता पाहू. मुक्ताईनगरून आलेले दादा कोणते सोडायला सांगा बोला तुम्ही आता. हे इकडे 4 बैल सोडलेले खाली अजून. हे दोन सोड रे.
जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
एक 100ची 500ची गॅस तिची द्या. हे का चल पुढे घे. मुक्ताईनगरहून आलेले हे चारी वासांचा व्यवहार आहे आणि आपण त्यांना देणार आहे. हा चारींचा व्यवहार आता चॉईस केलेले आहे त्यांनी. आता साईडला उभा आहे.
चारींचा व्यवहार आहे,
हा चारी वासांचा व्यवहार आहे. बघा वासर बघा, एक शिक्का एक जात एक क्वालिटी, गरीब चांगले वासरे आणि 2-5 हजार इकडे तिकडे देणार आहे. 100% आपण आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार म्हणजे देणार.
वापस नाही.
द्या दादा कोणी नोट द्या, एक लक्ष्मी द्या, मन मोकळं घ्या.
दोन इकडचे बर या इकडे या. ए त्या श्याम्या नीट कर त्यांच्या. 1.21 सांगितले, बोला किती रुपयाला घेता?
मित्रांनो, जोड्यांचा व्यवहार आहे का?
या पुढे या, मेन मेन कोण आहे या इकडे पुढे या. मागे घेतो, पुढे घे, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
या जोडीचा व्यवहार आहे मित्रांनो. या जोडीचा व्यवहार आहे.
60,000ला मागितले, आता मावळी दिले दोन कमी 70ला, पाहिले का तुम्ही?
60,000ला मागितले,
मागू द्या, काही हरकत नाही. जो कमी मागतो यांना मागे घे, पुढे घे थोडे, राहू दे उभे बस.
तोच घेतो.
बघा वासर गरीब आहे, चांगले आहे, चांगली क्वालिटीचे वासर आहे आणि मागू द्या, कमी मागणारा घेतो. बरं 1.11ला. बरं बोला बोनीच्या टायमाला. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे या जोडीवर, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा आता व्यवहार कसा होतो तर आपण आपल्या नावावर आल्यावर वापस नाही नोट घेतली म्हणजे वापस नाही देणार, 100% देणार. फक्त ठेप्यावर मागा, योग्य किमतीत मागितल्यावर देणार आहे. या या पुढे या, पा दात पा, हे हळूहळू पुढे घे, वासर पुढे घे, जाऊ दे पुढं.
आला बाबा.
बोरा आहे बोरा. सांगायचे 1.15. बस बस, राहू दे राहू दे राहू दे. 65,000 केले.
65,000 केले.
बरं 1.5.
धरा इकडे.
पा पा पा, पाहून घ्या, सर्व पाहून घ्या. तुम्हाला जे पाहायचं ते पहा. आम्ही बी पाहून पाहून आणतो. दादा बांधलेले असताना खुऱ्यानी बनवले असतं, असं आहे ते. घे पुढे घे, हळूहळू घे. बस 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 बस. हे बघा, थांब उभे राहू द्या. बघा आता वास पायात मियात काहीच नाही. बघा आता वाट्यासारखे पाय हो, आणि वासर सुपर आहे. बरं लाखाला मी गिऱ्हाईकाला वापस नाही ताडतो, फक्त टेपर मागे जवळ घे, दोघं चारी बैल जवळ घे, पुढे घे, तू घे पुढं. दादा कोणते बी घ्या, तुम्हाला हे आवडले हे घ्या, हे आवडले हे घ्या, देणार आहे. बरं बोला किती रुपयाला घ्यायचे, चला जाऊ द्या, बोला देणार आहे आज, वापस नाही आपल्या नावावर आल्यावर.
मन मोकळं बोला.
बोललो ना मला.
तुमचा 7-12 माझ्या नावावर करायचा नाहीये. मालाचं मोल आहे, मालाचं मोल आहे शेवटी. 32 32 34 34 हजार मला कुठे भेटले असतील हो? 4-4 हजार 5-5 हजार एका वासराला खर्च आहे आणायला. हा चारी पुढे घेता असे तुम्ही, त्यांच्या लक्षात नाही येते. चला मंडळी, चला. अरे मागा माल पाहून मागा, नेमकं मागा जरा. देणारे बोनीच्या टायमाला काही पण नका मागाव. मला नाही मिळाले दादा. हा सोडा, या ना पुढे तुम्ही, या पुढे या. अरे हाच टाइम आहे, हाच टाइम आहे, तुमचा बी फोटो येणार आहे. आणि आपल्याकडे आल्यावर वापस नाही, फक्त ठेप्यावर योग्य ते मागा. दीपावली झाली, वातावरण सर्व थंड झालेलं आहे, तरी आपण थंडात पण वातावरण गरम करून टाकून देणार आहे, वापस नाही. आपल्या नावावर आल्यावर असं समजून घ्या, ही दिवाळीची तापर आहे.
वापस नाही.
थंडी झाली तर 5 हजाराने कमी आहे असं समजून घ्या. हे 1.25 लाखाला लाखाला ऐकत होते, आता 90 सांगितले आपण. किती? 90.
90,000.
बरं, काय अपेक्षा आहे तुमची शेवटची? ज्यांनी हात बांधले असेल हात सोडून घ्या प्लीज. विनोद सुधाकर पाटील. पाटील साहेब बोला बरं एक शब्द व्यवस्थित.
नाही बस.
बोनीच्या टायमाला बोला.
70च.
बस स्टँडला आहे
70 आखरी.
85ला.
70.
बरं कितीला घेता?
70च.
एक शब्द बोला नेमकं.
नाही एकच.
फायनल कितीला घेता?
फायनल आखरी.
83ला, 82ला, 81ला.
बोला हो, एक शब्द बोला आणि तेव्हा येऊन नाही यावा.
तुम्ही सोडून देशाल मग सीझनवर. तुम्ही माझा असं आहे, फुटल्यावर बघा जाणार आहे.
दुसरा घेऊन जाईल. या जोडीचा व्यवहार करून घेतो.
नैला औषध नाहीये. बैठकाला बसले थोडं मागं पुढे व्हावं लागतं. नैला कुठेच औषध नाही मग. नाही म्हणून कुठलाच नांदत नाही. तुम्हाला घ्यायची गरज आहे, मला द्यायची गरज आहे. थोडं तुम्ही जवळ या, थोडं मी येणार, देणार, वापस नाही. असं नाही, माझं व्यवहारच तसा आहे. बैठकला बसल्यावर माणसाची किंमत नाही, हे पैशाची किंमत नाही, माणसाची किंमत
सल्ला करतोय आम्ही.
करा. ब्रेक आलेला आहे, 2 मिनिटं व्यवहाराला थोडा ब्रेक आहे.
ब्रेक आहे.
ब्रेक के बाद म्हणजे ब्रेकच्या नंतर. सारखे करो रे, सारखे करो सब. बस ताण बस. एकदम सारखे म्हणजे एक लाईनीमध्ये उभे पाहिजे सर. वासर
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, पाहू शकता.
अरे गरीब आहे दादा एकदम. मी धरतो का मग? सोडी संत आवाज ना तुमले.
या आठ दिलेले तो बांधावं लागतील ना.
हा सोडा का? ए अल्ताफ चल इकडे.
ए धाव खाली सोड.
नाव सांगा भाऊ आपलं.
बेल्याहून आले आपल्या नावावर.
हा.
आता बघा दोन दिले, दोन कमी 70ला.
दोन दिले. हा.
आता हे मागत होते 50,000ला.
50,000ला मागताय.
कितीला?
मागत होते. हा.
50ला.
हा.
हे फक्त 55ला दिलेले.
55,000 दिले.
कितीला?
55,000.
55ला. व्यवहार नाही मोडायचा.
बरोबर आहे.
दिले दिले दिल्या घरी कितीला?
सुखीरा.
मागा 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 बांधा, चला जाऊ द्या मागा.
कसं वाटलं शेटचा व्यवहार?
हा हा हा.
एकच नंबर शेटचा व्यवहार, क्वालिटी आणि
एक.
अरे 2 मिनिटं ऐकून
क्वांटिटी.
हा,
घ्या, आपण 10 आणतो त्यांच्याकडून.
हा.
बरोबर आहे.
इथं का आपण 10 20 हजार 5 हजार कमवू, पण आपलं दोन बैलांनी दिले तर मग आपलं काय राहिलं?
बरोबर आहे ना.
अरे ते जेवढे देतील तेवढे घेऊन टाकू आपण, काही विषय नाही.
बरोबर आहे.
दिले दिले.
दिले, बस दिले.
हा, त्यांची बी किंमत आहे ना आपल्याकडे शेटची.
हा.
वा, थोडा तुम घ्या ना.
55.